तर आज मी चिकन बनवलं आहे. सगळ्यात आधी मी पॅन गरम झाल्यानंतरला तेल टाकले, त्यात तमालपत्र टाकले, थोडंसं जिरं टाकलं फोडणीसाठी आणि मग कांदा टाकून कांदा तेलामध्ये फ्राय करून घेतला. कांदा चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा, फ्राय करायचा तेलामध्ये. त्यानंतर थोडंसं मीठ टाकलं कांदा शिजण्यासाठी. त्यानंतर मी मसाला वाटून घेतलेला टाकला. मसाला चांगल्या प्रकारे तेलामध्ये तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. त्यानंतर तेल हळद टाकली, धना धना मसाला टाकला आणि घरचे तिखट मसाले टाकले आणि चांगल्या प्रकारे मसाला भाजून घेतला. मसाला भाजल्यानंतर थोडंसं पाणी टाकलं आणि चिकन टाकून ते मसाल्यामध्ये मिक्स केलं. आणि त्यानंतर पाणी टाकून हलवून घेतलं चिकन. चिकन चांगल्या प्रकारे पा पाणी ओतून हलवून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवून थोडा वेळ चिकन शिजू द्यायचं. थोड्या वेळाने झाकण काढून चिकनला उकळी आल्यानंतरला मी कढी कोथिंबीर टाकली त्यामध्ये. अशा आता मी वडे कसे बनवायचे ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी मी तांदळाचं आणि ज्वारीचं पीठ मिक्स करून घेतलं आहे. त्याच्यासाठी मी बारीक किसून घेतलेला कांदा, ओवा घेतला आहे, हळद घेतले आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि गरम पाणी घेतलेलं आहे. तर आता आपण सगळ्यात आधी कांदा बारीक चिरून घेतलेला, किसून घेतलेला टाकून घ्यायचा. त्यानंतरला ओवा टाकला टाकायचा. त्यानंतर हळद टाकायची थोडी. आता चवीनुसार मीठ टाकून घेतले. आता हे चांगलं बा मिक्स करून घ्यायचं. चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतरला त्यामध्ये गरम पाणी, हळूहळू गरम पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकायचं आणि चांगल्या प्रकारे हळूहळू पीठ मळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकायचं, जास्त पीठ घट्ट होऊ दे पातळ होऊ द्यायचं नाही, घट्टच मळून ठेवायचं. थोडं थोडं पीठ आपल्याला असंच मळून घ्यायचं आहे.
जोपर्यंत पीठ चांगलं म मळून होत नाही तोपर्यंत आपल्याला पीठ मळत राहायचं आहे. त्यानंतर असा गोळा तयार झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडं तेल टाकायचं आहे आणि परत तो पिठाचा गोळा मळून घ्यायचा चांगल्या प्रकारे. आता आपल्याला हे पीठ अर्ध्या तासासाठी बाउलमध्ये मुरण्यासाठी ठेवायचं. अर्धा तास झाल्यानंतरला त्या पिठाचे बारीक बारीक गोळे करून घ्यायचे आणि एका प्लॅस्टिकच्या कागदावरती ब पिशवीवरती तेल लावून त्याला हाताने थोडे थापून घ्यायचे. थापून झाल्यानंतरला मध्ये एक गोल करून घ्यायचा. हे वडे आपण दुधाच्या पिशवीवर सुद्धा करू शकतो, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हती म्हणून मी त्याच्यावरतीच केले, प्लॅस्टिकच्या पिशवीवरती. आपलं तेल गरम करून कढईतलं तेल गरम झाल्यानंतर वडे तेलामध्ये सोडायचा आणि मागून पुढून चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा. अशा प्रकारे आपले वडे तयार झाले. आपले कोंबडी वडे आणि चिकन तयार झालं आहे. Thanks for watching video.